कोल्हापूर महानगरपालिकेतील काँग्रेसचे माजी स्थायी समिती सभापती शारंगधर देशमुख यांनी आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्याने चर्चांना उधाण आलेलं आहे. विधानसभा निवडणुकीनंतर काँग्रेसचे माजी नगरसेवक आणि स्थायी समिती सभापती शारंगधर देशमुख हे नाराज असल्याचं स्पष्ट दिसत होते. त्यामुळे शिवसेनेत प्रवेश करणार अशा चर्चा सुरू.
देशमुख यांनी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांच्यासोबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन चर्चा केली. नेमकं या चर्चेत काय ठरलंय हे अद्याप गुलदस्त्यात असलं तरी लवकरच शारंगधर देशमुख यांचा शिवसेनेमध्ये अधिकृत प्रवेश होणार हे स्पष्ट होताना दिसतंय. शारंगधर देशमुख यांच्यासोबत काँग्रेसच्या माजी महापौर निलोफर आजरेकर यांचे पती अश्किन आजरेकर, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते अभिजीत खतकर हे देखील उपस्थित होते. त्यामुळे त्यांचाही लवकरच शिवसेनेमध्ये प्रवेश होणार असल्याचं बोललं जातं.